ती जरी गुण मिळाले तरी त्यात काय पॉईंट कळत नाही तुम्हाला सांगतो. गुणमेलन केल्यानंतर काय कळत नाही, मुलाचा स्वभाव तुम्हाला अजिबात कळू शकत नाही. दुसरं, त्या मुलाचं वैवाहिक जीवन चांगलं आहे का नाही हे गुणमिलनात अजिबात समजू शकत नाही. तिसरा, त्या मुलाचं घटस्फोट होईल का नाही होईल हे तुम्हाला गुणमिलनात अजिबात समजत नाही. त्या मुलाचा स्वभाव, तो मुलगा व्यसनी आहे का हे त्या गुणमेलनात अजिबात समजू शकत नाही. तो मुलगा नपुसक आहे का गुणमेलनात समजू शकत नाही. तो मुलगा नोकरी करेल का व्यवसाय करेल, कशात भरभराट आहे, अजिबात तुम्हाला गुणमेलनात समजू शकत नाही. त्या मुलाला प्रॉपर्टीमध्ये यश आहे का हे तुम्हाला गुणमेलनात समजू शकत नाही. संतती चांगली होईल का अजिबात समजू शकत नाही. त्या मुलाला अचानक मृत्यूयोग आहे का अजिबात समजू शकत नाही. आता मला तुम्ही सांगा की तुम्ही कुठल्या पॉईंटनी गुणमेलन करता? या गोष्टी समजतच नाहीये तर मग पत्रिकेमध्ये गुणमेलनच करून लग्न काय काय करता? माझ्याकडे हजारो लोक येतात की गुणमेलन केलेलं आहे आणि आता डायव्होर्सची पाळी आलेली आहे, डायव्होर्स पिटिशन दाखल करायचं आहे, असे हजारो माझ्याकडे येतात. म्हणून माझी तळमळीची विनंती सगळ्या प्रेक्षकांना आहे की फक्त गुणमेलन करून तुम्ही लग्न केलं तर तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं भवितव्य तुम्ही अतिशय धोक्यात टाकताय. जे काय तुम्हाला आज आनंदाचे क्षण बघायला मिळतील तेच नंतर दुःखामध्ये परिवर्तन होऊ शकतं. त्यामुळं तुम्हाला खरंच मुला मुलींची स्वतःची काळजी असेल, फक्त गुणमेलन बिलकुल करू नका. आणि जो पंचांग बघून तुम्हाला फक्त गुणमेलनावर लग्न करा म्हणून सांगतो, कुंडलीमध्ये त्या माणसाला काहीही नॉलेज नाही असा स्पष्ट अर्थ होतो.